आज आपण जी रेसिपी करणार आहोत ती फारच युनिक आणि डिफरंट आहे, कारण ही रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर शोधून सुद्धा सापडणार नाही. सावजी लोकांच्या अगदी घराघरात आवर्जून केली जाणारी ही रेसिपी आहे आणि ही सावजी लोकांकडेच केली जाते, इतर लोकांकडे केली जात असेल असं मला तरी वाटत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, Madhura'sSaojiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत मेथीचं आळन. एला आम्ही आमरो सावजी भाषामा मेथी को अरण बोलतन आणि हे चवीला अगदी खूरच्या रशासारखं लागतं आणि हे मेथीच्या दाण्यांपासून बनवलं जातं. मेथीच्या दाण्याचे फायदेही अनेक आहेत आणि थंडीच्या दिवसात ते खायलाही पाहिजेत. आणि हे मेथीच्या दाण्याचं आळण तुम्ही सूप सारखंही पिऊ शकता, तुम्ही याला मेथीच्या दाण्याचं सूपही म्हणू शकता आणि चवीला अतिशय अप्रतिम आणि भन्नाट असं हे मेथीचं आळण आहे आणि गरमागरम तर फारच छान लागतं आणि एकदा जर तुम्ही कराल तर पुन्हा पुन्हा कराल, एवढी याची चव अप्रतिम अशी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची रेसिपी माझ्या आईच्या हातची आहे, ती स्वतः बनवणार आहे. मी तिला म्हटलं की मला तुझ्या हातचं मेथीचं आळण खायचं आहे, तेव्हा तिने ते बनवलं, मी व्हिडिओ शूट केलं आणि तीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि थंडीच्या दिवसात हे गरमागरम वाफाळतं मेथीचं आळण आणि तेही आईच्या हातचं खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे एका पातेल्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात घालायचं आहे लसूण. तर लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. त्यानंतर लसूण इथे आपल्याला ब्राऊन रंगावर होऊ द्यायचं आहे. लसणाला इथे ब्राऊन रंग आलेला आहे. आता यात घालून घ्यायची आहे आपल्याला मेथी दाणे. तर मेथी दाणे थोडे जास्त घालायचे कारण हे मेथीचं आळण आहे. तर इथे दोन टीस्पून इतके मेथी दाणे घातलेले आहे. त्यानंतर यात घालायचे आहे एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि मोहरी घातल्यानंतर आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता मोहरी तळतळेपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता यात घालून घ्यायची आहे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. तर एक चमचा पूर्ण भरून यात आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. मिक्स करून घ्यायची आणि अर्धा मिनिट परतून घ्यायची तेलामध्ये आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर यात घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा तिखट. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. त्यानंतर यात जाणार आहे एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर पाणी सुरुवातीला एक ग्लास इतकं घालायचं आहे.
पाणी सोडायचं.
तर आता यात एक ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे.
ग्लास पाणी.
आणि आता याला छान दणकून अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर याला उकळी येत आहे तोपर्यंत आपल्याला इकडे कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथे दोन टेबलस्पून इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच कणिक घेतलेली आहे. आता ही कणिक आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायची आहे. यात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे आणि पातळच भिजवायची आहे, खूप जास्त घट्ट ठेवायची नाहीये. तर तुम्ही बघू शकता इथे की हे पातळच भिजवलेलं आहे. आता इकडे याला छान उकळी आलेली आहे. आता हे भिजवलेलं गव्हाचं पीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ठेवायचं आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
मला घट्ट करायचं आहे म्हणून पाणी ॲडजस्ट करून
तर वरून थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे, जवळपास अर्धा ग्लास पाणी घातलंय वरून.
घ्यावं लागेल.
आणि तुम्ही बघू शकता हे पातळच आहे. तर सुरुवातीला हे पातळच ठेवायचं आहे कारण हे शिजल्यानंतर घट्ट येतं. आता याला इथे छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याला उकळी ऑलमोस्ट आलेली आहे.
काळा मसाला टाकायचा.
आता यात घालून घ्यायचं आहे पाव चमचा काळा मसाला. काळा मसाला घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. या स्टेजवर जर घट्ट वाटलं तर तुम्ही यात पाणी घालू शकता. इथे घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी ऍड केलेलं आहे. याला आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळही ठेवायचं नाही आहे.
खूप पातळ
तर इथे तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. तर आता याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यात घालून घ्यायची आहे कोथिंबीर. शिजत असतानाच याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद याच्यामध्ये खूप छान उतरतो. आता याला परत आपल्याला शिजू द्यायचं आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. आणि जसं जसं हे शिजत जातं तसं तसं ते घट्ट होत जातं आणि याच्यावर तरी यायला सुरुवात होते. तर आता तुम्ही बघू शकता की याच्यावर तरी यायला सुरुवात झालेली आहे आणि शिजून याला जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे त्याच्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता गॅस बंद केल्यानंतर याच्यावर मस्त अशी तर्री आलेली आहे आणि खूप छान दिसत आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता, खूप जास्त घट्ट पण नाहीये आणि खूप जास्त पातळही नाहीये, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे आणि चवीलाही फार अप्रतिम असं झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या इथे हे मेथीचं आळण बाळंतिणीला दिलं जातं. जर बाळंतिणीला द्यायचं असेल तर यात तेल, तिखट आणि मसाला जरा कमी घालायचा. तर अशा प्रकारे इथे आपलं मेथीचं आळण तयार झालेलं आहे. हे मेथीचं आळण तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, नुसतंच पिऊ शकता. तुम्ही कसंही खाल्लं तरी ते छानच लागतं, पण गरमागरम मेथीचं आळण आणि गरमागरम भात जर असेल तर स्वर्गसुखच आहे. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आजची आईच्या हातची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.